नमस्कार, मी Hanumant Kapare, ॲस्क्लेपियस वेलनेसचा डायरेक्ट सेलर डिस्ट्रीब्युटर आहे. आज जबरदस्त आपण कर्नाटक कमतनूर या गावी आपल्या ऊसाच्या पिकाचा जबरदस्त असा रिझल्ट आपण घेऊन आलोय. तर आपण येथील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याच तोंडून या ऊसाच्या पिकाचा रिझल्ट आपण ऐकूया. सर, नाव सांगा.
ಹಾಂ ಸರ್, ನಮಸ್ಕಾರ. ನಿಮ್ದು ಹೆಸರು ಹೇಳ್ರಿ.
ನಮಸ್ಕಾರ.
ನಿಮ್ಮ ಹೆಸರು?
ಶಂಕರ್ ಕಲ್ಲಪ್ಪ ಕುಟೋಳಿ, ಕಮತ್ನೂರ್, ಹುಕ್ಕೇರಿ ತಾಲೂಕ್, ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವ್. ಈಗ ಡಿಸೆಂಬರ್ದಾಗ ಲಾವಣಿ ಮಾಡಿದಾನೆ. ಡಿಸೆಂಬರ್ದಾಗ ಲಾವಣಿ ಮಾಡಿದಾನು. ಆದ ನಂತರ ಇದು ಒಂದು ಪ್ಯಾಕೆಟ್ ನಿಮ್ಮದು ಒಗದೆವು.
ಭೂವಿಟ.
ಓ.
ಭೂವಿಟ, ಭೂವಿಟ.
ಬೂಟ.
ಹಾಂ.
ಬೂಟ ಒಂದು ಪ್ಯಾಕೆಟ್ ಹಾಕಿದಾನು. ಆದ ನಂತರ ಮರಿ ಫುಲ್ ಎದೈತಿ. ಒಂದು ಕೈಪಿಗೆ 8 9 ಮರಿ ಎದೈತೆ. ಎದ್ದ ನಂತರ ಈಗ ಹರಗಬೇಕಾಗೈತಿ. ಹರಗಿದ ನಂತರ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಒಂದು ಪ್ಯಾಕೆಟ್ ಹಾಕಿದಂದ್ರೆ ಮತ್ತೆ ಫುಲ್ ಆಗ್ತೈತಿ.
ಮತ್ತು ತಪ್ಪಲ್ ಜಾಡಿ, ತಪ್ಪಲ್ ಜಾಡಿ ಇದೆ.
ಮಟ್ಟೆ ಆಗ್ತೈತಿ. ತಪ್ಪಲೆ ಜಾಡ್ ಐತಿ, ಉತಾರ ಹೆಚ್ಚು ಬೀಳ್ತೈತಿ.
आपण अशा पद्धतीने बघतोय की जबरदस्त असा रिझल्ट जो आलाय तो डिसेंबर महिन्यातील आपली या ऊसाची लागण आहे. तर आपण प्रत्यक्ष पाहूया.
ಹಾಂ ಹಾಂ. ಹಾಂ.
ऊसाची आपण जर बघितली पानं असतील की त्याची साईज असेल, वाढ असेल, एकदम पानांची जर रुंदी बघितली तर हाताच्या पंजे एवढी पानांची रुंदी आहे. त्याची जर जाडी खाली ऊसाची बघितली, जबरदस्त असे फुटवे पण आपल्या याच्यामध्ये आहेत.
तुझा हात खाली करा, खाली करा, तुझा हात खाली करा, साहेबाजवळ खाली करा.
फुटव्यांची संख्या पण आपण पाहू शकतो. त्याची जाडी असेल कांडीची, फक्त 120 दिवसाचा ऊसामध्ये इतका जबरदस्त असा जो रिझल्ट आलाय, तर नक्कीच येथील शेतकरी जे आहेत तर त्यांना
ಕುಟೋಳಿ ಸರ್, ಕುಟೋಳಿ ಸರ್.
ಕುಟೋಳಿ.
कुटोळे सर, त्यांना जो रिझल्ट आलाय तर त्यांना ते नक्की समाधानी त्याच्याविषयी आहेत का, तर त्यांना कसं वाटतंय सर विचारा.
ಸಾಹೇಬ್, ಇದ್ರ ಮ್ಯಾಗ ಇದ್ರ.
ಬರ್ರಿ. ಹಾಂ, ಹೇಳ್ರಿ.
ಹಾಂ, ಈ ಖತದ ಮ್ಯಾಗ ನಾವು ಔಷಧ ಹಾಕಿದ್ರೆ ಅದ್ರ ಸಮಾಧಾನ ಇದ್ರಿ ಅವ್ರು?
ಏ, ನಮಗೆ ಶಾಂತ ಐತಿ.
ಹಾಂ.
ವರ್ಷ ನಾ ಪೀಕ್ ಮಾಡ್ತೀನಿ.
ಹಾಂ.
20-30 ವರ್ಷದಿಂದ ಮಾಡ್ಕೊತ ಬಂದೀನಿ. ಹಿಂಗೆ ನನಗೆ ರಿಸಲ್ಟ್ ಯಾವಾಗೂ ಕುತ್ತಿಲ್ಲ.
ಹಾಂ.
ಈ ರಿಸಲ್ಟ್ ಏನೈತಿ ಬರೋಬ್ಬರ ಐತಿ ಅದ. ಇದರಿಂದ ನಮ್ಮ ರೈತರಿಗೆ ಸುಖ ಆಗತೈತಿ. DAP GAP ಏನು ಹಾಕೋ ಅವಶ್ಯಕತೆ ಇಲ್ಲ. ಇದು ಒಂದು ಪ್ಯಾಕೆಟ ಯೂರಿಯಾ ಹಾಕಿದ್ವು, ಬಸ್ ಮುಗಿದೋಗೈತಿ ಅದ್ರ ಮ್ಯಾಗ.
तुम्हाला हे आपले ॲस्क्लेपियस वेलनेसचे जैविक खतं जे आहेत, भुविटाचा जबरदस्त जो रिझल्ट आलाय ते तुम्हाला कोणी दिले त्यांना विचारा.
ಈ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ನೀವು ಯಾರ ಕಡೆ ತೊಗೊಂಡ್ರಿ? ರಿಸಲ್ಟ್ ಬಂದೈತಿ ನೀವು ಭೂವಿಟ?
ಭೀಮಣ್ಣ ಭೀಮಣ್ಣ ಬೊರಗಲ್ಲಿ.
भीमांना बोरगल्ली सरांनी दिलेले आहे.
ಆ ಭೀಮಣ್ಣ ಬೊರಗಲ್ಲಿ.
डोमने सर आपले डायरेक्ट सेलर डिस्ट्रीब्युटर आहेत, कमलेट्टी सर आहे, यांच्या माध्यमातून त्यांना जे मिळालेत नक्कीच ते समाधानी आहेत. अशा पद्धतीने जबरदस्त असा रिझल्ट आलाय. शेतकरी बांधवांना एकच सांगेल की असा भरमसाठ होणारा रासायनिक खतांचा खर्च कमी करून निम्म्याने खर्च कमी होतोय, 25-30% आपलं उत्पन्न वाढतंय. आजची काळाची गरज ओळखून सर्व शेतकरी बांधवांनी आपल्या ॲस्क्लेपियस वेलनेसची जैविक खते वापरा. धन्यवाद.